नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या चर्चा तर होणारच या सदरामध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्याच्या राजकारणामध्ये विधानसभेच्या निवडणुकीनंतर राजे गटामधून अनेक कार्यकर्ते राजे गटाला सोडून गेले होते. यामुळे भारतीय जनता पक्षामध्ये यामधील अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केला होता. आता मात्र पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाला रामराम ठोकत पुन्हा एकदा राजे गटामध्ये प्रवेश करण्याचा प्रकार घडलेला आहे. कोळकी ग्रामपंचायतचे सदस्य गणेश शिंदे यांनी नुकतेच अ, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाला रामराम ठोकत पुन्हा एकदा राजे गटामध्ये प्रवेश केला आहे. यामुळे पुन्हा एकदा आता अ, राजे गटाकडे अ, प्रवेश क- करत असल्यामुळे राजे गटाची ताकद पुन्हा वाढण्यास मदत होणार आहे. कोळकी ग्रामपंचायतचे सदस्य गणेश शिंदे यांच्या प्रवेश प्रसंगी श्रीराम कारखान्याचे चेअरमन डॉक्टर बाळासाहेब शेंडे, त्याचबरोबर कोळकी अ, गावचे ज्येष्ठ नेते आणि फलटण पंचायत समितीचे माजी सदस्य दत्तोपंत शिंदे, त्याचबरोबर अ, ग्रामपंचायत सदस्य अक्षय गायकवाड, अ, त्याचबरोबर अ, कोळकी अ, विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक राजेंद्र नाळे, उपसरपंच डॉक्टर अशोक नाळे, त्याचबरोबर अ, विक्रम भैया पकाले, अनिल कोरडे, दत्तात्रय नाळे, नवनाथ दंडिले अ, आदी कार्यकर्ते यावेळेस अ, उपस्थित होते. खरे तर अ, या प्रवेशामुळे कोळकीमधील अ, राजे गटातला तून जे आउटगोईंग झालं होतं त्यामध्ये थांबून आता पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षात गेलेले ग्रामपंचायत सदस्य गणेश शिंदे हे पुन्हा स्वगृही परतल्यामुळे राजे गटाला पुन्हा एकदा अ, आधार आलेला आहे. त्यांची ताकद वाढण्यास आता मदत होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. अ, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. अ, तोपर्यंत धन्यवाद.